आता बऱ्याच लोकांना आता व्हिडिओ बघून वाटतं की फुकटचं याला वेस्टेज देऊन हा धंदा म्हणजे परवडतो, फ्रीमध्ये खायला वगैरे भेटतं, तसं काय?
तर बऱ्याच लोकांना वाटतं, पण आता कॉम्पिटिशन पण भरपूर झालंय.
हम्म.
तर एम I D सीत पण आता कॅन्टीन आहे, तिथं पण भरपूर आहे.
हम्म.
आता कोंबड्यावाले पण नेतात, काही अ, प- पिगरी फार्मवाले पण नेतात. मग कॉम्पिटिशन भरपूर झालंय.
हम्म.
ह्या धंद्याला थोडाफार तरी खर्च आहेच.
बर
लेबर का कॉस्ट आहे, कॅन्टीनची कॉस्ट आहे, डिझेल आहे, भरपूर खर्च आहेच थोडाफार.
खर बर हां. आता हा सगळा ह्यासाठी जमीन किती आहे आणि शेतातलं ह्याला काय वापरता का तुम्ही खायला?
शेतातला आहे ना.
काय काय वापरता त्यामध्ये?
आपण शेतात पाठीमागं पालक केलेली.
हम्म.
आपण डिलिव्हरी माद्यांना एक महिना आधी ना, डिलिव्हरी यायच्या आधी आपण पालक वापरतो.
हम्म.
त्याच्याने पिल्ल ग्रोथ पण व्यवस्थित होती आणि तिला कॅल्शियम सगळं सफिशियंट मादीला प्रोटीन वगैरे भेटतं त्यासाठी.
हम्म. हम्म. साधारणपणे याला ह्याला खायला काय काय दिलं तर चालतं, म्हणजे खा खाद्य काय आहे याचं?
त्याला आपण अ, चपाती, भात, अ, भाजी स ऑल दिलं तरी चालतं.
हम्म. हम्म. म्हणजे ते wastage food food wastage.
Waste food food wastage.
Okay. त्यानंतर शेतीतलं काय काय?
शुगर आपलं ऊस पण देऊ शकतो, पालक देऊ शकतो, कोबी, फ्लावर, काय प्रॉब्लेम नाही त्याला दिलं तरी.
हम्म.
मका, काहीच अडचण नाही.
हम्म. ते खातात?
खातात, सब सगळे खातात ते.
हम्म, हम्म.